नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Health Insurance New Rules, आता 65 वर्षावरील लोकही घेऊ शकणार नवीन पॉलिसी. आरोग्य विमा नियमामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी 65 वर्षावरील लोकही घेऊ शकणार नवीन policy, Health Insurance New Rules काय आहेत, आरोग्य विमा नियमामध्ये मोठा बदल काय करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Health Insurance New Rules, आता 65 वर्षावरील लोकही घेऊ शकणार नवीन पॉलिसी, आरोग्य विमा नियमामध्ये मोठा बदल. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. विमा नियामक म्हणजे IRDAI म्हणजे भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाने आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करणाऱ्या व्यक्तींसाठी 65 वर्षाची वयोमर्यादा काढून टाकली आहे. बाजाराचा विस्तार आणि आरोग्य सेवा खर्चापासून पुरेशा संरक्षणास प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने IRDAIने हे केले आहे. बघा का केलेलं आहे हा उद्देश त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करण्याची कमाल वयोमर्यादा काढून टाकण्यामागील IRDAचे उद्दिष्ट हे अधिक समावेशक आणि सुलभ आरोग्य सेवा परिसंस्थेला प्रोत्साहन देणे आहे. यामुळे वैद्यकीय खर्चापासून संरक्षण मिळणार आहे. पहा पुढे, पूर्वीच्या नियमानुसार फक्त 65 वर्ष वयापर्यंत व्यक्तींना नवीन विमा पॉलिसी खरेदी करण्याची परवानगी होती, परंतु नवीनतम दुरुस्तीसह कोणत्याही वयोगटातील कोणीही नवीन विमा पॉलिसी घेण्यास पात्र आहे. हा नियम 1 एप्रिल 2024 पासून आरोग्य विमा पॉलिसीसाठी लागू करण्यात आलेला आहे. बघा कधी लागू करण्यात आलेला आहे, तारीख देखील या ठिकाणी नोंदवलेला आहे. 1 एप्रिल 2024 पासून आरोग्य विमा पॉलिसीसाठी हे लागू करण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता कोणत्याही वयाची व्यक्ती नवीन आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकते. विमा कंपन्यांनी त्यांच्याकडे सर्व वयोगटातील लोकांसाठी आरोग्य विमा उत्पादने उपलब्ध असल्याची खात्री करावी. तसेच कंपन्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या गरजानुसार पॉलिसी आणावी. त्यांचे क्लेम आणि तक्रारी सोडवण्यासाठी या समिती गठीत करण्याचे निर्देश IRDAIने दिले आहे. बघा, कॅन्सर, हृदय किंवा मूत्रपिंड निकामी होणे आणि एड्स यासारख्या गंभीर वैद्यकीय स्थिती असलेल्या व्यक्तींना पॉलिसी जारी करण्यास नकार देण्यास विमा कंपन्यांना मनाई आहे. अधिसूचनेनुसार विमाधारकांना पॉलिसीधारकांच्या सोयीसाठी हप्त्यामध्ये प्रीमियम भरण्याची सुविधा देण्याची देखील परवानगी आहे. बघा, या ठिकाणी आयुष उपचार कव्हरेजवर कोणतीही मर्यादा नाही, याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. बघा, आयुष उपचार कव्हरेजवर कोणतीही मर्यादा नाही. आयुर्वेद, योग, निसर्गोपचार, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी यासारख्या प्रणालीच्या अंतर्गत उपचारांना कोणत्याही मर्यादेशिवाय विमा रकमेचे कव्हरेज मिळेल. त्यात असेही म्हटले आहे की लाभ आधारित विमा असलेले पॉलिसीधारक विविध विमा कंपन्यांकडे एकाधिक दावे दाखल करू शकतात, लवचिकता आणि निवड वाढवू शकतात. एकूणच अशा पद्धतीने आयुष उपचार कव्हरेजवर कोणतीही मर्यादा नाही व तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी अशा पद्धतीने Health Insurance New Rules म्हणजे 65 वर्षावरील लोकही घेऊ शकणार नवीन पॉलिसी. आरोग्य विमा नियमामध्ये मोठा बदल कशा पद्धतीने झालेला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.